आज आपण मटण बिर्याणीची रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी ते तांदूळ वॉश करून घेतलेले आहेत. सोबतच इथे पाच ते सहा कांदे मोठे कापून घेतलेले आहेत. एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. बिर्याणी बनवायची असेल ना किंवा नॉनव्हेज बनवायचं असेल ना तर अद्रक लसूण हे पाहिजे. सो मग इथे अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे. अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट ही बारीक करून घ्यायची आहे. सो मग इथे पाणी ॲड करायचं आहे आणि चांगली अशी पेस्ट करायची आहे. मटण बिर्याणीला लागणारी सगळी तयारी इथे झालेली आहे. तर आता आपण बिर्याणीची प्रोसेस सुरू करूया. बिर्याणीसाठी सर्वात आधी ते कुकरमध्ये आपण तेल घेणार आहोत. तीन ते चार पळी तेल यूज केलेलं आहे. तुम्ही तुमच्या बिर्याणीनुसार तेलाची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. सोबतच साईडला मटणचं आळणी केलं होतं तर तेही शिजवत ठेवलेलं आहे. आता इथे तीन ते चार तेजपत्ता ॲड करणार आहोत तेलामध्ये आणि शिजवून घेणार आहोत. मटणचं सूप हे ऑलरेडी तयार करून ठेवलेलं होतं, सो आपण ते सूप यूज करूनच बिर्याणी बनवणार आहोत. मग आता इथे उकळी आलेली आहे सूपला, चांगलं असं उकळून घेतलेलं आहे. मटणही ऑलरेडी आपलं शिजलेलं आहे. आता आपला तेजपत्ताही चांगला शिजलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये कापलेले कांदे ॲड करणार आहोत. पाच ते सहा कांदे मोठे चिरून घेतलेले आहेत आणि ते चांगले गुलाबी कलर होईपर्यंत चांगले शिजवून घ्यायचे आहेत. कांद्यासोबतच आपण इथे कढीपत्ताही टाकणार आहोत आणि कढीपत्ताही शिजवून घेणार आहोत. बिर्याणी बनवण्याचे खूप प्रकार आहेत, तर आम्ही इथे सिंपल पद्धतीने बिर्याणी बनवणार आहोत. आता आपला कांदाही चांगला शिजलेला आहे, कांद्याचा कलरही चेंज झालेला आहे. आता आपण यामध्ये अद्रक, लसूण आणि मिरचीची जी बारीक पेस्ट केली होती ती पेस्ट यामध्ये ॲड करणार आहे आणि पुन्हा एकदा पाच मिनिट चांगलं शिजवून घेणार आहे. अद्रक, लसूण आणि मिरचीचा जो कच्चेपणा असतो तो कच्चेपणा जाईपर्यंत ही पेस्ट चांगली आपण शिजवून घेणार आहोत. कांदा आणि पेस्ट चांगलं शिजलेलं आहे. आता शिजवून झाल्यानंतर आपण यामध्ये एक मोठा टोमॅटो कापलेला टाकणार आहोत आणि टोमॅटोही पाच मिनिट शिजवून घेणार आहोत. टोमॅटो शिजल्यानंतर यामध्ये हळद आणि एक चमचा तिखट असं आपण ॲड करणार आहोत. हा घरगुती गरम मसाला यूज केला आहे. तुम्हाला जर ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकता. आता इथे वॉश केलेले तांदूळ आपण ॲड करणार आहोत. वॉश केलेले तांदूळ ॲड केल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपण केलेलं मटण सूप यामध्ये ॲड करणार आहोत.
मटण सूप करताना इथे मीठ ॲड केलं होतं, सो मग भात तयार करताना मीठ हे अंदाजानेच टाकावं. या सूपमध्ये जे पाणी आहे ना त्याच पाण्यामध्ये आपण भात शिजवून घेणार आहोत. एक्स्ट्रा असं दुसरं पाणी ॲड नाही करणार, जेणेकरून या सूपाची सगळी जी टेस्ट आहे ही आपल्या भातामध्ये येणार आहे आणि भात हा टेस्टी होणार आहे. आता आपण इथे धना पावडर ॲड करणार आहोत आणि बिर्याणी मसालाही ॲड करणार आहोत. एव्हरेस्टचा शाही बिर्याणी मसाला इथे यूज केला आहे. तुम्हाला जर दुसऱ्या ब्रँडचा यूज करायचा असेल तर तुम्ही ॲड करू शकता. आता इथे आम्ही भाताला लागेल तेवढं चवीपुरतं मीठ टाकणार आहोत आणि चांगलं असं मिक्स करून भात शिजवत ठेवणार आहोत. पाच ते दहा मिनिटात भात चांगला शिजवून निघतो, कारण मटण हे ऑलरेडी आपलं शिजलेलं आहे, फक्त आपल्याला भात शिजवायचा आहे. तर कुकरमध्ये केल्यामुळे भात हा पाच ते दहा मिनिटांमध्ये शिजवून होतो. बिर्याणी असेल ना तर कोशिंबीर ही असलीच पाहिजे. सो मी इथे दही, कांदा, कोथिंबीर, बीट, टोमॅटो यूज केलेला आहे. तुमच्याकडे जर काकडी आणि गाजर असेल ना तर तेही तुम्ही यूज करा. इथे माझ्याकडे नव्हते, सो मी ॲड नाही केलं. कांदा, टोमॅटो आणि बीट हे चांगलं बारीक कापून घेतलेलं आहे. आता एका बाउलमध्ये मी कोशिंबीर तयार करणार आहे. सो मग इथे कांदा, टोमॅटो आणि बीट घेतलं आणि त्यामध्ये दही ॲड करून चांगलं मिक्स करून घेणार आहे. कोशिंबीर ही खूप प्रकारे करता येते, पण नॉनव्हेज असेल ना तर कांदा, टोमॅटो, काकडी हे असलंच पाहिजे आणि त्याचीच कोशिंबीर ही छान लागते खायला, म्हणून मग इथे कांद्याची कोशिंबीर बनवलेली आहे. तर आता हे घरगुती दही आहे. घरगुती दही चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे आणि हे दही जेवढ्या प्रमाणात हवं तेवढ्या प्रमाणात आपण यामध्ये ॲड करणार आहोत आणि कोशिंबीर तयार करून घेणार आहोत. कोशिंबीरमध्ये तुम्हाला जर मीठ हवं असेल तर तुम्ही मीठ ॲड करू शकता, पण मी इथे नाही ॲड केलं. आता हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत आणि आपली कोशिंबीर आणि मटण बिर्याणी ही तयार आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कोशिंबीर आणि मटण बिर्याणीची हे कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा नेक्स्ट व्हिडिओसाठी.